श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी माऊली तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी आणि महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी सवय ही नक्कीच असते. विशेष करून प्रत्येक महिलेला कुठली ना कोणती तरी सवय ही नक्कीच असते. परंतु अशा काही सवयी असतात ज्या सवयीमुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. अशा काही सवयी आहेत ज्या सवयी आपण कधीही आपल्याबरोबर अंगी आपल्या लावू नये. तुम्हाला देखील ही सवय आहे तर तुम्हाला तुमच्यासोबत काय घडतंय हे तुम्हाला ठाऊकच नाही. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते, ह्याचे किती दुष्परिणाम तुमच्यावर होतात हे ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. मग अशी कोणती सवय आहे ती आपण स्वतःला बाळगू नये, तर आपण ही सवय कोणती आहे ती पाहण्यासाठी नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहितीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तिथे देखील नक्कीच प्रेस करा. आता आपण सर्वच पाहत आहोत, आपण अगदी बिझी झालेलो आहोत. आजकालचे हे जग आहे हे अगदी धावपळीचे झालेले आहे. अशा या धावपळीच्या जगामध्ये विशेष आपल्या स्वतःची, आपल्या शरीराची आपल्याला काळजी घेणे शक्य होत नाही. तर अशा वेळी विशेष करून महिलांनी स्वतःच्या शरीराची काळजी न घेतल्यामुळे, स्वतःवरती लक्ष न दिल्यामुळे तिला शारीरिक तसेच मानसिक आजार देखील होऊ लागतात. आणि ज्या ठिकाणी मानसिक आजार उद्भवतात त्या ठिकाणी प्रत्येक महिलांचे केसांवरती त्याचे दुष्परिणाम होऊ लागतात. त्या महिलेचे केस गळू लागतात. केस गळतीची समस्या अगदी प्रत्येक महिलेलाच असते. आपण गावाकडे पाहतो, प्रत्येक महिला ही जी त्यांचे केस गळतात ती केस ती जमा करून ठेवत असतात. त्याचबरोबर ज्या महिला केस विंचरतात तेव्हा देखील केस विंचरून जे गुंता म्हणजे जी काही केस आहेत ज्या फणीला कंगव्याला लागतात ती केस देखील त्या महिला जपून ठेवत असतात. आणि विशेष करून हे सर्व काही गावच्या ठिकाणी घडून येते. तिथे पहा, एक गावच्या ठिकाणी खेड्यापाड्यांमध्ये या महिला त्यांच्या केस गळतीने म्हणजे जे केस त्यांची गळतात ती केस स्टोअर करून भांडी घेत असतात त्याच्यावरती आणि ती भांडी त्या त्या आपल्या घरामध्ये वापरतात. आणि हीच सर्वात मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आणि ह्यावरून दुसरी कोणतीही वेगळी गरिबी, कोणतीही दरिद्रता पण ह्याच्यापेक्षा मोठी असं काहीही असू शकत नाही. ज्या घरातील महिला आपल्या केसांवरती भांडी वगैरे घेते त्या घरामध्ये दरिद्रता, गरिबी ही लागून राहते.
शहरी भागामध्ये हा प्रकार विशेष असा पाहण्यात येत नाही, परंतु आपण जर लहानपणी किंवा सुट्टीच्या वेळी वगैरे कुठे गावाकडे खेड्यापाड्यांमध्ये वगैरे गेलो असू तर त्या ठिकाणी नक्कीच दृष्टीस आपल्याला हे पडते की त्या ठिकाणी एक माणूस येत असतो आणि सायकलवर वगैरे किंवा एक छोटीशा गाडीमध्ये एक माणूस येतो आणि तो माणूस महिलांकडून त्यांची केस घेत असतो. म्हणजे ज्या महिला त्यांचे केस गळतात ते केस जमा करून ठेवतात आणि हा माणूस जेव्हा केव्हा येतो तेव्हा त्या माणसाला आपल्या स्वतःची ही केस देतात आणि त्याच्यावरती भांडी किंवा मग दुसऱ्या ठिकाणी काही ना काहीतरी वस्तू असतात, त्या वस्तू त्या घेत असतात. आणि असे केल्यामुळे त्या ज्या त्यांच्या केस गळतीवरून त्या भांडी घेत असतात, त्या भांडी वापरल्यामुळे त्यांच्या घरामध्ये नाना प्रकारचे संकट समस्या उद्भवतात. पहा, प्रत्येक व्यक्तीचा प्रत्येक शरीराच्या प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा अगदी महत्त्वाचा असतो. आपल्या शरीराचे प्रत्येक अवयव आपल्यासाठी अगदी महत्त्वाचे असतात आणि केस हे आपल्या शरीराचा भाग आहे. आपल्या शरीराचा कोणताही अवयव हा विकत आपण कधीही कोणालाही देऊ शकत नाही. परंतु अशा काही भांडींमुळे, या भांडींच्या लालसेमुळे काही महिला आपले केस विकत देतात आणि त्याच्यावरती भांडी घेत असतात. आपल्या शरीराचे, आपल्या अवयवावरती म्हणजे आपले जे केस आहेत ते देखील लक्ष्मीचे प्रतीक मानले गेलेले आहे. आपण आपल्या घरातील कधी लक्ष्मी विकू शकतो का? आपण आपले केस कधीही विकू शकत नाही. बघा, आपण बालाजी म्हणजे तिरुपती बालाजी या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी प्रत्येक महिला, स्त्रिया, पुरुष हे केस दान करत असतात. ह्या ठिकाणी म्हणजे या तीर्थक्षेत्री केस दान करणे हे अतिशय सर्वश्रेष्ठ दान मानलेले आहे. असे दान केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचे आगमन होते, लक्ष्मी माता संचारते. बघा, प्रत्येक महिलेचे केस हे नक्कीच गळत असतात, कोणत्या ना कोणत्या शारीरिक आजारपणामुळे किंवा PCODचा ज्यांना त्रास असेल त्याच्यामुळे किंवा आपले हार्मोन्स जे आहेत ते इनबॅलेन्स होतात तेव्हा देखील महिलांचे केस गळत असतात. परंतु अशा वेळी ज्या गरीब महिला, ज्या गरीब ताई असतात ते त्यांची केस ही त्यांच्या घरामध्ये साठवून ठेवत असतात आणि ती तिची जी केस आहेत ती विकते, त्या केसांवरती ती भांडी घेत असते. त्या महिलेला असे वाटते की आपण आपली केस विकलेली आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी फायदा झालेला आहे. परंतु तिने जे काही हे केलेले आहे तिला हे चूक तिची माहीत नसते. तिच्या नकळतपणे, तिच्या नकळत चुकीमुळे झालेल्या हाताने आपल्या तिच्या घरामध्ये दारिद्रता येऊ शकते. तिच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. ती जर गरीब आहे तर ती अधिकाधिक अजून गरीब होत जाते. बघा, आपल्याकडून कधीतरी काही ना काहीतरी कळत न कळत चुका होत असतात, कारण की आपल्याला त्याविषयी काहीही माहितीच नसते. कधीही त्याविषयी आपल्या कानावरती काहीही गोष्टी पडलेल्या नसतात.
केस कधीही विकू नये. केस दान केले हे श्रेष्ठ आहे, परंतु केस कधीही विकायचे नसतात. केस आपण जेव्हा विकतो तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी जी काही आहे ती पूर्णपणे आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. आता त्या महिलेने जर केसांवरती भांडी घेतलेली असेल तर ती महिला भांडे फक्त घरामध्ये ठेवेल का? तर नाही, ती नक्कीच ते भांड्यांचा वापर करेल, त्या भांड्यांमध्ये ती स्वयंपाक वगैरे करेल आणि ज्या ज्या प्रकाराने ती ह्या घरामध्ये तिने जे भांडे घेतलेले आहेत जसे ती वापरत असेल तेवढ्या प्रमाणामध्ये तिच्या घरामध्ये दरिद्रता लागून राहते, तेवढ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण व्हायला लागते. आपल्या घरातील जी काही लक्ष्मी आहे राहिलेली स्थिर ती पूर्णपणे निघून जाते आणि आपल्या घरामध्ये गरिबी येऊ लागते. ह्या काहीच अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महिलांना अजूनपर्यंत ठाऊक नाही आहेत आणि या कारणामुळे त्या महिलांच्या मागे गरिबी लागलेली असते. अशा भांड्यांमुळे आपल्या घरामध्ये गरिबी येते. गरिबी आल्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर आपले ग्रह दोष निर्माण होतात. आपण आपल्या शरीराचं एखादा अवयव जर विकून काही वस्तू घेत असेल तर त्याचा आपल्याला चांगला अनुभव येतो का? तर नाही. आपण अधिकाधिक गरिबीच्या मार्गावरती त्याच्यामुळे जात असतो. बघा, केस विकून आपण अशी कुठली श्रीमंतीची वस्तू घेऊ शकतो का किंवा आपण अगदी श्रीमंत होऊ शकतो का? तर नाही. उलट आपण गरिबीच्या मार्गाला लागतो. प्रत्येक अवयव आपल्या शरीराचा अगदी महत्त्वाचा आहे. आपण आपल्या शरीराचा कोणताही अवयव विकून श्रीमंती आपल्याकडे येऊ शकत नाही. त्याचबरोबर केस हे आपले अवयव तर आहे शरीराचं मुख्य, त्याचबरोबर आपली केस देखील काळी असतात आणि काळ्या रंगाचं काहीही वस्तू अवयव आपण कधीही विकलं तर आपल्याला कधीही श्रीमंती येत नसते. अशा बाबींमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता घरातून काढता पाय घेत असते. त्याचबरोबर जे कर्ता पुरुष असतो आपल्या घरातील, त्याच्या नोकरीमध्ये, त्याच्या व्यवसायामध्ये देखील त्याला नुकसान होऊ लागते. त्याच्या व्यापार धंद्यामध्ये त्याचं प्रगती होत नाही आणि याच्यामुळे आपल्याला हळूहळू गरिबी यायला चालू होते आणि अशा गोष्टींमुळे आपल्या घराची प्रगती देखील खुंटते. आणि पहा, आपण आपल्या शरीराचे अवयव हे दान करत असतो. अवयव हे दान करण्यासाठी असतात. आपल्या शरीराचे अवयव हे कधीही विकण्यासाठी नसतात. म्हणून अशा काही सवयी आहेत ज्या आपल्या अंगी असतात आणि अशा सवयी असल्यामुळे आपल्या आयुष्याची अगदी माती होते आणि हे आपल्याला कळत न कळत आपल्याकडून हे चूक होत असते. तर महिलांनो, हे कुठे ना कुठे थांबले पाहिजे. ही सवय आपण कधी कुठे ना कुठेतरी नक्कीच थांबवली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत नसेल असे देखील तुमच्या केसांवरती प्रयोग देखील केले जातात आणि तुम्हाला हे ऐकून देखील तुम्ही थक्क व्हाल. म्हणून जर तुम्ही तुमचे केस कोणाला देत असाल तर हे देखील तुम्ही टाळा, कारण की केसांवरती देखील काही ना काही प्रकारचे तांत्रिक क्रिया वगैरे नक्कीच केली जाते. आणि तुम्हाला काय माहीत पडते की कोणी तुमच्या केसांवरती कोणत्या प्रकारची क्रिया केलेली आहे, तर ह्याच्यामुळे देखील तुम्हाला त्याचा दोष लागतो. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्रता येते, तुमचं जे काही छान चाललेलं आहे ते देखील पूर्ण विस्कळून जातं, पूर्ण नष्ट होऊन जातं. म्हणून ही सवय तुम्हाला जर असेल तर नक्कीच ती सवय थांबवा आणि तुमचे जे केस आहेत ते तुम्ही कुठेतरी बघा, एखादे कॅन्सर पीडित जे पेशंट्स असतात त्यांना केस गळती म्हणजे पूर्ण त्यांचं टक्कल होऊन जातं. तर अशा वेळी जे कॅन्सर पीडित
व्यक्तींसाठी जी काही ट्रस्ट
ते त्या ट्रस्टमध्ये देखील तुम्ही तुमचे केस नक्कीच दान करू शकता, जेणेकरून त्या व्यक्तींसाठी तुमच्या केसांचा उपयोग होईल. तर अशा प्रकारचे उपयोग होण्यासाठी, दुसऱ्यांना त्याचा फायदा मिळण्यासाठी तुम्ही जर केस तुमचे दान केले तर नक्कीच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. परंतु तुम्ही तुमचे केस विकून जर काही वस्तू घेतल्या तर तुम्हावरती लक्ष्मी माता कधीही प्रसन्न होत नाही, ती क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते. तर नक्कीच आपल्याला ह्यापुढे हे नक्कीच लक्षात ठेवायचे आहे, आपण आपल्या कोणत्याही शरीराचं अवयव कोणालाही आपण विकायचे नाही. हो, आपण दान नक्कीच करू शकतो आणि ह्याचे पुण्य आपल्याला नक्कीच लागते. तर आपल्याला आजच्या या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि त्याचबरोबर ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून ज्या कोणी महिला अशा सवयीच्या असतील तर त्या हा व्हिडिओ पाहून त्यांची ती सवय पूर्णपणे निघून जाईल. तर आपण पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.